ठरलं तर मग या मालिकेच्या 5 सप्टेंबरच्या जबरदस्त भागामध्ये आता रविराजांनी प्रतिमाला सगळ्यांच्या समोर बसवून तुला या सगळ्या प्रकारामध्ये सायली हॉस्पिटलमध्ये आहे आणि बाहेर जायला कुणी सांगितलं असं विचारलं असता सगळ्यांच्या समोर प्रतिमाने प्रियाकडे बोट दाखवत प्रियाचा पर्दाफाश केलेला आहे. आणि आता प्रियाची कारस्थानं रविराज आणि सगळ्या घरच्यांच्या समोर प्रतिमाने स्वतः आणलेली आहे. इकडे 5 सप्टेंबरच्या भागामध्ये प्रिया अर्जुनला पाणी नेताना पाहते आणि ती म्हणते, काय रे अर्जुन, म्हणजे तू सायलीसाठी इतकं सगळं का करतो आहेस? म्हणजे तुझं तर सायलीवरती अजिबात प्रेम नाहीये, पण तू असा काही हदरलायस की तू सायलीवरती किती प्रेम करतोस. आणि कल्पना मामी सांगत होत्या की हॉस्पिटलमध्ये सुद्धा तू हॉस्पिटल हादरवून टाकलं होतंस, म्हणजे काय आहे हे सगळं? मला तर काही कळत नाही की सायलीबद्दल तुला इतकी प्रेम आपुलकी माया कधीपासून वाटायला लागली? काय खरंच तिच्या प्रेमाभिमात पडलायस की काय? आता अर्जुनला क्लिक होतं, अरे बापरे, मी तर हे नाटक वगैरे सगळं विसरूनच गेलो होतो. म्हणजे मी तन्वीसोबत प्रेमाचं नाटक करतोय, सायलीवरती माझं प्रेम नाहीये हे हिला पटवून द्यायला पाहिजे ना, मी तर ही गोष्ट विसरलोच होतो. आणि अर्जुन म्हणतो, अगं माणुसकी माणुसकी म्हणून काही असतं की नाही? म्हणजे बघ ना, आपण एखाद्या अनोळखी माणसाला सुद्धा ओळखत नसू तरी सुद्धा आपल्यासमोर त्याचा अपघात झाला तर आपण त्याला हॉस्पिटलमध्ये पोहोचवतो, त्याची काळजी घेतो. अगं तीच काळजी मी तन्वीची म्हणजे मी सायलीची घेत आहे, कळतंय का तुला? बाकी काहीच नाहीये. यावरती आता मात्र प्रिया म्हणते, तेच मी तेच विचार करत होते की असा का तू वागत आहेस? यावरती अर्जुन म्हणतो, मग काय, मला तर इतका कंटाळा आला नाही हे सगळं नाटक करून, पण हे जर का नाटक मी केलं नाही ना तर पूर्णाची मम्मा आणि डॅडा सगळ्यांना संशय येईल ना की माझं सायलीवरती प्रेम नाहीये म्हणून, आणि मग उगाच सगळ्यांना संशय आला तर सायलीला सिंपती मिळेल, कळतंय का तुला? यावरती प्रिया म्हणते, अरे बापरे, किती माझ्या अर्जुनला सहन करावं लागतंय या सगळ्यामध्ये, या सायलीमुळे तुला खूपच त्रास होतोय नाही का अर्जुन? असं म्हणत अर्जुनशी जवळीक करण्याचा ती प्रयत्न करते. आणि तू एक काम कर बरं, तू स्टडी रूममध्ये जाऊन निवांत बस जा आणि ती पाण्याची बॉटल दे, मी पाण्याची बॉटल वरती नेऊन सायलीला देते. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, नको मी जातो. यावरती प्रिया काही ऐकायला तयार नसते. अरे दे, तसंही तुला त्रास कशाला, मी पाण्याची बॉटल नेऊन वरती ठेवते. अर्जुन म्हणतो, ठीक आहे ने, तसंही मला तिचं तोंड बघायची काही इच्छा नाहीये. असं म्हणत तो प्रियाला पाण्याची बॉटल देतो आणि मला खरंच कंटाळा आला हे सगळं नाटक करून, तू दिलीस पाण्याची बॉटल तर बरं होईल, असं म्हणत तो प्रियाला पाण्याची बॉटल देतो. मग प्रिया पाण्याची बॉटल घेऊन जाते आणि अर्जुन स्टडी रूममध्ये त्याचं काम करायला जातो. प्रिया म्हणते, किती गोड आहे अर्जुन, असं म्हणत ती अर्जुनचा गालगुच्चा घेते आणि तिकडून निघते. तोपर्यंत सायली आता हे सगळं दृश्य पाहत असते आणि ती आपल्या रूमच्या बाहेर येते. तोपर्यंत प्रिया आता पाण्याची बॉटल घेऊन आता तिकडे जाते आणि सायली समोर येऊन उभी राहते.
सायली म्हणते, काय ग, काय चाललंय तुझं? म्हणजे या सगळ्यामध्ये अजूनही मी हे विसरलेले नाहीये की तू मला धक्का दिलास ते आणि घरच्यांना सांगायला मला काही वेळ लागणार नाहीये, असं म्हणत आता मात्र सायली इकडे चांगलीच प्रियाला धारेवर जाते. प्रिया म्हणते, तू काय मला धमकी देतेस? तुला काय वाटलं या सगळ्यामध्ये तुला जर का सांगायचं असतं ना सगळ्यांना तर तू आधीच सांगितलं असतंस, म्हणजे अजूनपर्यंत तू थांबलीस तरी का सांगायची? जर सगळ्यांच्या समोर तुला हे सांगायचंच होतं तर तू आल्या आल्याच सांगितलं असतंस, हे सांगायचं नव्हतं म्हणूनच तर तू गप्प बसतेस ना. यावरती सायली म्हणते, अच्छा म्हणजे मी नेहमीच गप्प बसेन असं वाटतंय का तुला? प्रिया म्हणते, गप ग, तुला सांगायचं सांगितलं असतं, सांगायचं नव्हतं म्हणून तर गप्प बसते आणि मला आता अशा धमक्या देऊ नकोस, कळलं का? यावरती सायली आता चिडते आणि प्रिया तू पहिल्यापासून कपटी तर होतीस, पण कोणाला मारण्यासाठी तू हे सगळं करशील असं मला वाटलं नव्हतं, असं म्हणत सायली एक एक पाऊल पुढे येत जाते आणि खबरदार यापुढे जर हे असं वाटायला माझ्या गेलीस ना तर गाठ माझ्याशी आहे. प्रिया म्हणते, काय करशील ग? मग मात्र सायली तिचा हात धरते आणि बरोबर पायऱ्यांच्या इकडे आणते आणि पायऱ्यांच्या इथे तिला पाडण्याच्या पोझिशनला ठेवते, जेणेकरून एक हात सोडला तर ती पटकन खाली पडेल. आणि त्यामुळे मग मात्र आता इकडे प्रिया म्हणते, मला वाचव, मी पडेन ना खाली. यावरती सायली म्हणते, कळतायत वेदना? आपल्या लोकांपासून जेव्हा आपण लांब चाललेलो असतो ते आपल्याला समजत असतं, तेव्हाची ही वेदना असते. आपण ज्यावेळेला पडतो त्यावेळेला आपल्याला शारीरिक होते ती वेदना असते, आपल्यामुळे आपल्या घरच्यांना त्रास होतो ती वेदना असते. आणि हे सगळं अनुभवायचं आहे तुला. ज्या वेळेला एका क्षणामध्ये होत्याचं नव्हतं होतं त्यावेळी काय आपल्या मनावरती त्रास होतो हे सगळं तुला अनुभवायचं असेल ना तर घे, सोडू तुला. यावर प्रिया म्हणते, नाही नाही, वाचव सायली, मला वाचव. त्यावरती सायली म्हणते, आजच्या दिवसाला मी तुला वाचवले खरं, पण दरवेळेला मी तुझं म्हणणं ऐकून घेईन किंवा दरवेळेला मी गप्प बसेन असं काही नाहीये. मला कधीही मन झालं ना तरी मी सगळ्यांच्या समोर तू मला या सगळ्यातून पाडलंस हे मात्र मी सगळ्यांना सांगणार म्हणजे सांगणारच, असं म्हणत इकडे आता सायलीने खूप मोठी वॉर्निंग दिलेली असते प्रियाला की दरवेळेला मी गप्प बसेनच असं काहीही नाही आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र प्रिया थोडीशी गडबडते आणि नक्की हिचं चाललंय तरी काय, या सगळ्यामध्ये ही कधीही कुणालाही काही सांगू शकते यावर तिचा विश्वास बसतो आणि प्रिया थोडीशी घाबरूनच असते. सायली तिला धमकी देते, मला आणि माझ्या माणसांच्या वाटेला गेलीस तर याद राख. सायलीच्या धमकीने प्रियाला काय बोलावं कळत नाही. सायली तिकडून निघून जाते आणि प्रिया पण खूपच भांबावलेली असते, ती पण निघून जाते. तोपर्यंत अर्जुन आता स्टडी रूममधून रविराजांच्या रूममध्ये येतो. रविराजांच्या रूममध्ये आल्यावरती तो म्हणतो, सिनियर मला तुला खूप महत्वाची गोष्ट सांगायची आहे. रविराज म्हणतात, बोल ना. यावरती अर्जुन सांगायला लागतो, अरे सिनियर म्हणजे प्रतिमा त्या ज्या वेळेला घरातून बाहेर गेली होती ना सायलीला भेटायला, त्यावेळेला तिच्यावरती जीवघेणा हल्ला झाला होता.
रविराज म्हणतात काय, आणि हे तू मला आत्ता सांगतोयस? यावरती अर्जुन म्हणतो हे जर का घरच्यांच्या समोर सांगितलं असतं तर आधीच घरामध्ये खूप पॅनिक सिच्युएशन होती आणि त्यात अजून सगळ्यांना त्रास झाला असता, म्हणून मी कोणालाच काही बोललेलोच नाहीये. यावरती रविराज म्हणतात काय बोलतोयस तू, पण प्रतिमावरती कोण आणि का हल्ला करेल? इतक्या वर्षांनी प्रतिमा या घरामध्ये आली होती आणि त्यानंतर मग मात्र प्रतिमावरती हल्ला करायला कोण येईल? मला तर या गोष्टींचा सोक्षमोक्ष काही लागतच नाहीये. अर्जुन म्हणतो तू काळजी करू नकोस, मी तावडे वकिलांकडे कंप्लेंट केलेली आहे, तावडे या सगळ्याचा शोध घेत आहेत आणि मी या सगळ्याचा फॉलोअप घेईन, तू बिलकुल चिंता करू नकोस, असं म्हणत अर्जुन रविराजांना समजवत असतो. रविराज म्हणतात असं कसं, पण या सगळ्या प्रकारामध्ये तिच्यावरती हल्ला करण्याची गरज काय कोणाला? अर्जुन एक मिनिट, मला असं वाटतंय की हा हल्ल्याचा संबंध आमच्या 22 वर्षापूर्वी झालेल्या अपघातासोबत असेल का? अर्जुन म्हणतो म्हणजे काय म्हणायचंय तुला सिनियर? ती रविराज म्हणतात अरे तुला माहितीये का 22 वर्षापूर्वी झालेला हा आमचा अपघात नव्हता, कारण ज्या ट्रक ड्रायव्हरने आमच्या गाडीला धडक दिली ना त्या ट्रक ड्रायव्हरने बाबूने मरता मरता मला सगळं सत्य सांगितलंय. त्याने मला सांगितलं की हा अपघात नव्हता, हा घातपात घडवून आणला होता तुम्हाला मारण्यासाठी. मग ज्या वेळेला ज्यांनी हा घातपात घडवून आणला 22 वर्षापूर्वी त्यांना जर का समजलं असेल की प्रतिमा इकडे आलेली आहे, त्यांनी पुन्हा हल्ला केला असेल तर? अर्जुन म्हणतो सिनियर तू काळजी करू नकोस, या सगळ्यामध्ये कोणी काय केलंय कोणी काय केलंय या सगळ्याचा शोध मी घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही. यावरती रविराज म्हणतात याचा शोध कसा, कुठे आणि कुठून सुरुवात करायची हे मला चांगलंच माहिती आहे. या सगळ्याचा शोध घेण्यासाठी आता मी योग्य तो मार्ग निवडणार आहे. कुठून सुरुवात करायची, कुणाला पहिले काय विचारायचं हे मला माहिती आहे. अर्जुन म्हणतो म्हणजे? रविराज म्हणतात तुला मी सगळं सांगतो, आपण आधी खाली जाऊया. असं म्हणत रविराजांच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन असतो आणि त्या प्लॅननुसार वर्कआउट करण्यासाठी रविराज खाली येतात. मग अर्जुन आणि रविराज हे दोघं जण खाली येतात. अर्जुनला रविराजांचा कॉन्फिडन्स बघून नक्की ह्याला काय कळलं सिनियरला किंवा कुठून सुरुवात करणार हे काही माहीत नसतं, पण तो रविराजांसोबत खाली येतो. तोपर्यंत खाली इकडे मसाल्याचा डबा विमलला सापडत नसतो. विमलला मसाला सापडत नसल्यामुळे कल्पना म्हणते काय ग विमल, काय शोधतेस तू? विमल सांगते मसाल्याचा डबा ताई सापडतच नाहीये. यावरती कल्पना म्हणते असं काय करतेस, असेल इकडेच कुठेतरी. तोपर्यंत पूर्णाजी, प्रताप आणि अस्मिता डायनिंग टेबलवरती बसलेले असतात आणि तितक्यात सायली आपल्या रूममधून येते आणि विमल ताई खालच्या कपाटामध्ये उजव्या कोपऱ्यामध्ये डाव्या साईडला एक आहे बघा ठेवलेला मसाल्याचा डबा, असं म्हटल्यावर ती विमल तो मसाल्याचा डबा काढते. आता पूर्णाजी चिडते, सायली तुला कोणी सांगितलं ग?
इकडे यायला? जा बरं आराम कर जा. यावरती सायली म्हणते, पूर्णाई मला खूपच कंटाळा आलाय हो, सारखं सारखं आराम आराम करून. मी थोडंसं काम केलं तर काय बिघडणार आहे, थोडंसं तुम्हाला फक्त मदत करते, कारण मला बसून बसून खरंच खूप कंटाळा आलाय. पूर्णाजी म्हणते, अजिबात नाही हा, तुझं कोणी काही ऐकणार नाहीये, तू आत्ताच्या जा इथून. विमल, कल्पना हिची मदत अजिबात घ्यायची नाही, कळलं ना तुम्हाला? असं म्हणत त्या दोघींना दटावत सायलीला काम न करण्यापासून आता पूर्णाजी थांबवत असते. तोपर्यंत तिकडे आता अर्जुन आणि आता रविराज हे दोघं जण खाली येतात. त्यांना केस संदर्भात चौकशी करायची असते आणि त्यासाठी ते दोघं जण खाली येत असतात. ज्या वेळेला दोघं जण खाली येतात त्यावेळेला सायली चांगलीच गडबडते. जर का आत्ता अर्जुन सरांनी मला इथे काम करताना पाहिलं तर माझं काही खरं नाही असं म्हणत ती आता इकडे कल्पना आणि विमल यांच्या मागे लपते. तोपर्यंत हे दोघं जण खाली येतात आणि आता काय नक्की यांची लपवाछपवी चालले हे अर्जुनला कळत नाहीये. अर्जुन तिकडे वळून वळून पाहतो आणि या बाहेर या, मी पाहिलंय तुम्हाला, तुम्हाला काय वाटलं तुम्ही इकडे लपून बसाल आणि मी तुम्हाला पाहणारच नाही का? लपलेली सायली पुन्हा एकदा उभी राहते आणि मिसेस सायली मी तुम्हाला सांगितलंय ना काही काम करायचं नाही म्हणून, काय चाललंय? यावरती सायली म्हणते, मला आता कंटाळा आलेला आहे, या सगळ्यामध्ये जर का बसून बसून किती काम आराम करायचा. यावरती रविराज म्हणतात, सायली माझं एक तुझ्याकडे काम आहे, माझी मदत करशील का? यावरती सायली म्हणते, बोला ना, काय मदत करू मी? यावरती आता मात्र रविराज म्हणतात, माझं ना एक काम आहे, मला प्रतिमाकडे थोडीफार चौकशी करायची आहे, मला प्रतिमाकडे चौकशी करायची आहे आणि याच कारणास्तव तू प्रतिमाला घेऊन आता इकडे ये, मला प्रतिमासोबत बोलायचं आहे. यावरती सायली म्हणते, ठीक आहे, मी प्रतिमा आत्यांना घेऊन येते, पण तुम्हाला काय बोलायचं आहे? पूर्णाजी म्हणतात, रविराज अहो काय बोलायचं आहे तुम्हाला? यावरती रविराज म्हणतात, पूर्णाई म्हणजे खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये सायली आली म्हणजे घेऊन आली ना प्रतिमाला की सगळ्यांच्या समोर मी मला जे काही सांगायचंय ते सांगेन असं म्हणत रविराज आता मात्र काही सांगायला नकार देतात. तोपर्यंत सायली आता प्रतिमाला घेऊन खाली येते. सायली ज्या वेळेला प्रतिमाला घेऊन खाली येते त्यावरती अर्जुन म्हणतो, प्रतिमात्या कोणत्याही प्रकारचं टेन्शन तुम्ही घेऊ नका, शांतपणे फक्त इकडे बसून राहा, स्वतःला कोणताही त्रास करून तुम्ही घेऊ नका असं म्हणत अर्जुन आता प्रतिमाला शांतपणे बसण्यासाठी सांगतो आणि सायली तुमच्या बाजूलाच बसेल, तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका असं विचारायला लागतो. मग सायली आता प्रतिमाला घेऊन तिकडे बसते आणि प्रतिमाला मग मात्र रविराज हळूवारपणे प्रश्न विचारायला लागतात. ते म्हणतात, मला एक सांग प्रतिमा, म्हणजे तू हॉस्पिटलच्या दिशेने सायलीला बघायला चालली होतीस, ज्या वेळेला तू सायलीला बघायला चाललीस तर तुला कसं काय समजलं की सायलीचा अपघात झालाय ते? म्हणजे आम्ही तर कुणी तुला काही सांगितलंच नव्हतं, मग तुझ्यापर्यंत ही बातमी पोहोचली कशी? तू कुणाला बोलताना ऐकलंस का? किंवा तू कोण बोलत होतं त्यावेळेला लपून ऐकलंस का? तुझ्या कानावरती पडलं का? काय झालं की तुला कोणी सांगायला आलं? असं म्हणत प्रतिमाला एक एक करत सगळ्या प्रश्नांची उत्तर विचारत असताना प्रतिमा थोडीशी गडबडते. यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, अस्मिताई तुला बोलली का, किंवा अस्मिताई कुणाशी बोलताना तू ऐकलेस का? पण आता प्रतिमा या सगळ्याला काही रिस्पॉन्डच देत नसते. थोड्या वेळाने रविराज म्हणतात, प्रतिमा बोल ना, कुणी सांगितलं तुला? यावरती मग सायली ज्या वेळेला म्हणते, प्रतिमा त्या खरंच तुम्हाला कुणी सांगितलं की मी हॉस्पिटलमध्ये आहे आणि त्यानंतर तुम्ही मला भेटायला आलात, हे तुम्ही सांगू शकाल का? असं सायलीने म्हटल्यावर ते मग मात्र प्रतिमाला थोडासा धीर येतो आणि या सगळ्यामध्ये सत्य सांगण्यासाठी प्रतिमा तयार होते. मग प्रतिमा आता इकडे प्रियाकडे पाहते आणि सगळ्यांना वाटत असतं की हे अस्मिताचं काम असू शकतं, म्हणजे या ह्याच्यामध्ये अस्मिताच हे काम करू शकते असं सगळ्यांना वाटत असताना प्रतिमा मात्र आता प्रियाकडे पाहते आणि ती मागे फ्लॅशबॅकमध्ये जाते आणि तिला आठवतं की प्रियानेच तिला सांगितलेलं असतं की सायली हॉस्पिटलमध्ये आहे, सिटी हॉस्पिटलमध्ये, आणि तू असं असं इकडून इकडून तिकडून तिकडून सायलीला भेटायला जा. असं म्हटल्यावर ती प्रतिमा सायलीकडे बघते आणि त्यानंतर प्रियाकडे बोट दाखवते. आता प्रतिमाने प्रियाकडे बोट दाखवल्यावर ती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो आणि आता प्रतिमाच्या या बोट दाखवण्यामुळे पूर्णाजी प्रचंड चिडते आणि पूर्णाजी म्हणते, तन्वी तू सांगितलंस प्रतिमाला सायली आजारी येते, अगं तुला कळतंय का काय वेडेपणा केलायस तू हा? असं म्हणत पूर्णाजी जवळजवळ आता मात्र प्रियाला थोबडवायचीच बाकी असते. तोपर्यंत अर्जुन मध्यस्थी करतो आणि पूर्णाई असू दे पूर्णाजी थांब, आपण या विषयावरती नंतर बोलतो. प्रतिमा त्या तुम्ही तुमच्या रूममध्ये जाऊन आराम करा असं म्हणत अर्जुन आता प्रतिमात्यासमोर तमाशा नको किंवा प्रतिमात्याला या सगळ्यामध्ये त्रास नको प्रियाच्या वागण्याचा, म्हणून आता अर्जुन प्रतिमाला तिकडून जाण्यासाठी सांगतो. मग सायली प्रतिमाला घेऊन तिच्या रूममध्ये जायला निघते. पूर्णाजी रागारागामध्ये प्रियाकडे पाहतच असते, पण अर्जुन तिला इशारा करतो की सध्या प्रतिमात्यासमोर तमाशा नको. सायली प्रतिमाला तिच्या रूममध्ये ठेवून आल्यावरती मग मात्र सगळेजण प्रियाकडे प्रश्नार्थक नजरेने पाहतात आणि आता रविराज म्हणतात, बोल तन्वी, का सांगितलंस तू प्रतिमाला की सायली आजारी आहे? अगं तुला माहिती आहे का त्यामुळे तिचा किती मोठा त्रास झाला, ती घर सोडून निघून गेली, ती हरवली. यावरती पूर्णाजी म्हणते, तन्वी तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती हं. आता प्रिया विचार करते, अरे बापरे, सगळ्यांना सत्य समजलंय, आता सगळ्यांना मी काय उत्तर देऊ? या सगळ्यामध्ये हे लोक काही थांबायलाच मागत नाहीयेत, काय करू काय करू असा विचार करत आता मात्र प्रिया गडबडलेली असते. त्यावरती आता सायली चिडते आणि बोल ना प्रिया, तू का सांगितलंस? अगं तुझ्या ह्याच्यामुळे प्रतिमात्यांचा जीव धोक्यामध्ये येऊ शकला असता, त्या हरवल्या असत्या, मग काय केलं असतं आपण? यावरती पूर्णाजी म्हणते, खरंच ना, म्हणजे तन्वी तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. सगळेजण प्रियावरती तुटून पडतात, प्रताप, अश्विन, रविराज सगळेजण तुटून पडतात. आता रविराज म्हणतात, तन्वी बोल, अगं या सगळ्याचा किती भयानक परिणाम होऊ शकला असता, तुला कळतंय का?
असं म्हटल्यावर ती प्रिया रडण्याची ॲक्टिंग करते आणि मला तर काही कळतच नाहीये, माझ्या आईसोबत माझी जवळीक होते आहे आणि त्यामुळे मी हे आईला पटकन बोलून गेले. मला वाटलं नव्हतं की इतक्या गोष्टी थराला पोचतील, म्हणजे मी आईसोबत बोलायला गेले होते आणि त्यावेळेला ती मला अस्वस्थ दिसली, म्हणून मला वाटलं की तिला सायलीबद्दल काही माहिती आहे, म्हणून मी तिला धीर देण्याचा प्रयत्न केला की सायलीला काही होणार नाही, सायलीची तब्येत बरी आहे. मला कुठे काय माहिती होतं की हे असं सगळं घडणार आहे ते. यावरती मग मात्र आता पूर्णाजी म्हणते, काय बोलतेस तू, मी घरात सगळ्यांना ताकीद दिली होती की प्रतिमाला सायलीबद्दल कळायला नको म्हणून, नाहीतर तिची अवस्था बिकट होईल. मी अस्मिताला पण सांगितलं होतं. अस्मिताने तुला सांगितलं नाही का? ॲक्च्युली अस्मिताने सांगितलेलं असतं आणि अस्मिताने सांगितल्यामुळेच हिने मुद्दाम हे सगळं कारस्थान केलेलं असतं. अस्मिता तर वेड्यासारखी पाहतच बसते, म्हणजे ही तन्वी तर डेंजरच आहे. मी हिला सांगितलं होतं की प्रतिमा त्यांना या गोष्टी सांगायच्या नाहीयेत, तरी सुद्धा हिने जाऊन सांगितलं आणि आत्ता आत्ता सगळेजण माझ्याकडे बघतायत. त्यावरती प्रिया म्हणते, नाही नाही, अस्मिताने मला काहीच नाही सांगितलं. काय ग अस्मिता, या संदर्भात आपलं काही बोलणं झालं होतं का? तू कुठे काय मला सांगितलंस? अस्मिता तोंडावरतीच पडते, म्हणजे मी ह्या मुलीला सगळं सांगून सुद्धा ही मला असं बोलते, हिचं काय करावं काही कळतच नाहीये. यावरती प्रिया म्हणते, बोल ना अस्मिता, तू मला नाही ना काही सांगितलंस? यावरती आता अस्मिता काय बोलणार म्हणून ती गप्पच बसते आणि प्रिया सांगते, अस्मिताने जर का मला सांगितलं असतं तर मी या सगळ्यामध्ये माझ्या आईला सांगितलं असतं का खरं? अस्मिता तू का नाही मला सांगितलं? अस्मिता म्हणते, आपलं याच्यावरती काही बोलणंच नाही ना झालं. असं म्हणत अस्मिता सुद्धा हा सगळा ब्लेम आपल्यावरती घेते. पण इकडे सायलीला का कुणास ठाऊक अस्मिता आणि प्रिया या दोघीही नाटक करतायत याच्यावरती विश्वास असतो. प्रिया सांगते, कसं आहे ना, माझ्या आईला मी काही बोलूच शकत नाही, माझ्या आईशी मी चार शब्द प्रेमाचे बोलले की झालं, सगळेजण माझ्यावरतीच तुटून पडतात. आईचं प्रेम मिळण्यासाठी मी काय काय करते आणि या सगळ्यामध्ये मी तिला हे सत्य सांगितलं, तुम्ही लोक माझ्यावरती असे तुटून पडलायत जसे की मी माझ्या आईला मुद्दामच सांगितलं आणि माझी आई घराबाहेर जावी असं मला वाटतंय. तुम्हाला सगळ्यांना वाटतं का की मीच माझ्या आईला घराबाहेर काढेन म्हणून? असा विचार तुम्ही कसं करू शकता? असं म्हणत प्रिया आता उलटच नाटक करत रडायला लागते. रविराजांचं मन भरून येतं, बापाचंच म्हणते आणि मात्र रविराज तिच्या समोर येतात आणि अगं तन्वी बाळा, तुला कोणी दोष देत नाहीये ग, पण तुझ्यामुळे प्रतिमाला किती त्रास झाला कळतोय ना तुला? प्रतिमा हरवली असती मग, म्हणून तुला हे सगळं बोलतोय. प्रिया म्हणते, बाबा माझं चुकलं असेल पण मी मुद्दाम करेन का? मी हे सगळं मुद्दाम करून माझ्याच आईला घराबाहेर काढेन असं तुम्हाला वाटतंय का? रविराज म्हणतात, बाळा असं कोण म्हटलंय तुला? आम्हाला असं खरंच काही वाटत नाहीये की तू हे सगळं मुद्दाम करतेयस म्हणून, पण प्रतिमाच्या जीवाला धोका होता हे मात्र नक्की की नाही, ती हरवली आहे हे मात्र नक्की की नाही. त्यामुळे यापुढे प्रतिमाशी काहीही बोलताना, तिला काही सांगताना आपण सगळ्यांनी घरच्यांनी विचार करून जे काही आहे ते बोलायला पाहिजे. यावरती प्रिया म्हणते, बाबा मला माफ करा, माझा हेतू असा नव्हता, मला फक्त आईशी जवळीक वाटत होती किंवा तिला जवळीक वाटावे, तिला बरं वाटावं या कारणास्तव मी हे सगळं सांगितलं.
असं म्हणत प्रिया जरी नाटक करत असली तरी सुद्धा इकडे आता अर्जुन आणि सायली या दोघांना काही विश्वास बसत नसतो. या दोघांना प्रियावरती चांगलाच डाऊट असतो. त्यावरती आता इकडे मध्येच अस्मिता म्हणते, खरं सांगू का तर या तन्वीची काहीच चूक नाहीये. या सगळ्यामध्ये चूक आहे ना ती फक्त आणि फक्त सायलीची. सायलीने कशाला पडायचं होतं? ती पडली नसती तर कदाचित हे सगळं घडलंच नसतं ना. ती पडली नसती तर प्रतिमात्याला हे कळलंच नसतं, प्रतिमात्या घरातून गेलीच नसती. ही सगळी सायलीची चूक आहे, कारण सायली जिन्यावरून पडली. असं लॉजिक नसलेली गोष्ट अस्मिता सगळ्यांच्या समोर बोलते. कल्पना चिडते आणि अस्मिता काय बोलतेस तू, तुला साध्या गोष्टी कळतात का? ती मुद्दाम पडली आहे का? असं म्हणत आता अस्मिताला कल्पना गप्प करते. पण अस्मिताचं तोंड फाटकं, ती कुठली गप्प बसायला. इकडे आता प्रिया विचार करत असते, बरं ऐन वेळेला अस्मिताने माझ्या विरुद्ध तोंड नाही उघडलं, नाहीतर माझं काही खरं नव्हतं, असं म्हणत प्रिया गप्प असते. सगळेजण अस्मिताला ओरडतात. त्यानंतर ज्या वेळेला रूममध्ये अर्जुन सायली येतात त्यावेळेला सायली म्हणते, अर्जुन सर तुम्ही मला का नाही सांगितलं प्रतिमा आत्यावरती जीवघेणा हल्ला झालाय ते? प्रतिमा आत्यांचा जीव धोक्यात होते. अर्जुन म्हणतो, तुम्हाला त्रास झाला असता तर आधीच तुमची कंडिशन क्रिटिकल होती, जर तुम्हाला काही त्रास झाला असता तर मला किती त्रास झाला असता माहितीये का? मी नाही जगू शकलो असतो, तुम्हाला त्रास झाला असता, असं म्हणत अर्जुनने एक प्रकारे आपलं प्रेम व्यक्त केलेलं असतं आणि सायलीसोबत अर्जुनचं प्रेम आलेलं असतं.